नमस्कार मित्रांनो, मी अमोल जाधव. मित्रांनो, स्वागत आहे तुमचे माझ्या यूट्यूब चॅनलवरती. मित्रांनो, आज दिनांक 6 एप्रिल 2024 रोजी पुण्यनगरीमधील हे आर्टिकल बघून तुम्हाला देखील आश्चर्य वाटत असेल की RTE अंतर्गत 10 विद्यार्थ्यांचे जे आहेत ते प्रवेश रद्द करण्यात आलेले आहेत. तर त्यामागचं मुख्य कारण काय आहे हे आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेऊया. तर पाहू शकता, RTE bogus प्रवेश, 10 विद्यार्थ्यांचे प्रवेश रद्द, शहर गटसाधन केंद्र 2मध्ये आढळले विद्यार्थी. तर बघा, पुण्यनगरीमधील प्रतिनिधींनी याचा आढावा घेतलेला आहे. नागपूर येथून RTE अर्थात मोफत शिक्षणाचा अधिकार कायद्यान्वये बोगस जात प्रमाणपत्रासह इतर दस्तऐवज सादर करणाऱ्या विद्यार्थ्यांचा सद्यस्थितीत स्पेशल ड्राईव्ह सुरू आहे. अनेक पालकांनी आपल्या पाल्यांचे प्रवेश इंग्रजी शाळेत व्हावे यासाठी बोगस प्रमाणपत्रे सादर केली, प्रवेश घेतल्याची बाब समोर आहे. याविषयी गट शिक्षणाधिकाऱ्यांना 2 एप्रिलपर्यंत अहवाल मागविण्यात आले होते. शहर गट साधन केंद्र 2मध्ये 10 विद्यार्थ्यांचे प्रवेश बोगस आढळले असून तडकाफडकी रद्द केल्याची माहिती प्राथमिक शिक्षण विभागाने दिलेली आहे. पारशिवनी तालुक्याचा अहवाल प्राप्त झाला असून तो निरंक आहे. प्राथमिक शिक्षण विभागाने 2 महिन्यांपूर्वी एका स्वयंसेवी संस्थेच्या पाठपुराव्यानंतर RTE अंतर्गत झालेल्या प्रवेशाचा स्पेशल ड्राईव्ह घेण्याचा निर्णय घेतला होता. 13 ही तालुक्यातील BEOंना अशा प्रवेशित विद्यार्थ्यांचा शोध घेऊन त्यांचा अहवाल सादर करण्याचे निर्देश दिलेत. 2 एप्रिलपर्यंत हे अहवाल सादर करावेत अशा सूचना दिल्या होत्या. त्यातील शहर गट साधन केंद्र 2 आणि पारशिवनी तालुक्याचा अहवाल सादर झाला आहे. शहर गट साधन केंद्रात तब्बल 10 विद्यार्थी बोगस प्रवेशित आढळले आहेत. या विद्यार्थ्यांचे प्रवेश रद्द करण्यात आल्याची माहिती शिक्षण विभागाने दिली आहे. बोगस दस्तऐवज सादर करून प्रवेश घेणाऱ्या विद्यार्थ्यांची संख्या शहर आणि शहरलगतच्या तालुक्यात अधिक असावी असा अंदाज शिक्षण विभागाचा आहे. गट शिक्षण अधिकाऱ्यांना अहवाल सादर करण्याची मुदत वाढवून देण्यात येणार आहे. सध्या लोकसभा निवडणुकीचा कार्यक्रम सुरू असल्याने अधिकारी व्यस्त आहेत. 2 ते 3 दिवसात पत्र पाठवून तातडीने अहवाल मागविण्यात येईल असे म्हणणे प्राथमिक शिक्षण विभागाचे आहे.
तर यामध्ये डॉक्युमेंट जे आहेत ते भाडे करारपत्र, जात प्रमाणपत्र आणि उत्पन्नाचा जो दाखला आहे तो देखील इथे बोगस सापडलेला आहे. अनेक पालकांनी मोठ्या इंग्रजी शाळेत प्रवेश मिळावा म्हणून बोगस भाडे करारपत्र म्हणजेच डुप्लिकेट रेंट ॲग्रीमेंट, जात प्रमाणपत्र तसेच उत्पन्नाचा दाखला देखील बोगस लावल्याबाबतचे सांगण्यात आले आहे. RTE प्रवेशावेळी शिक्षण विभागामार्फत पडताळणी होते, परंतु त्यातून ही बाब कशी सुटली हे एक कोडेच आहे. बोगस प्रवेश घेणाऱ्या विद्यार्थ्यांची संख्या येत्या काळात वाढण्याची शक्यता आहे. तर मित्रांनो, तुम्ही जर असं वाटत असेल तुम्हाला की आपण बोगस डॉक्युमेंट बनवू किंवा डुप्लिकेट डॉक्युमेंट बनवू आणि RTE अंतर्गत प्रवेशासाठी पात्र होऊ, तर तुम्ही चुकीच्या भ्रमामध्ये आहात. तुम्ही पुढे सापडले जाणार आहात आणि सापडल्यानंतर तुमच्या मुलाचे शैक्षणिक वर्ष जे आहे ते वाया जाऊ शकतं. तर त्यासाठी तुमचे डॉक्युमेंट आत्ता रेडी नसतील तर तुमच्याकडे अजून वेळ आहे, तोपर्यंत तुमचे सर्व काही डॉक्युमेंट आहेत ते सर्व रेडी करून ठेवा.